नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन vlog तुमचं स्वागत आहे. नाश्ता वगैरे करून झालाय माझा आणि आता मी चाललो आहे आमच्या काय झालं पार्किंगमध्ये ना, तिथं अं, वाळू ठेवली आहे. ती काय झालं, ती जरा भरायला सांगितली आहे. मला बोलले की त्या बादलीमध्ये भर किंवा फेविकॉलचे ते बा बा बादल्या आहेत त्याच्यामध्ये भरून ठेव आणि ते जरा साईडला करून ठेवायची आहे बादल्या. तर त्यासाठी जातोय आता, कारण ती सगळी डस्ट भरण्यासाठी, वाळू भरण्यासाठी आज वाळू भरायचं आहे. आज वाळू भरायचं काम दिलंय. तर चला मग बघा व्हिडिओमध्ये. आणि पहिल्यांदा आधी काय करणार आहे, बादल्या घेणार आहे. अं, वरती बादल्या आहेत टेरेसवर, कलरच्या बादल्या, फेविकॉलच्या बादल्या, ते घेऊन जाणार आहे आणि त्याच्यामध्ये डस्ट भरणार आहे, म्हणजे ती वाळू भरणार आहे. तर चला मग मित्रांनो बघा, हे बघा, हे कलर फेविकॉलच्या बादल्या आहेत आणि इकडे कलरच्या बादल्या आहेत. आता जातो यांना घेऊन आणि भरण्यासाठी सुरुवात करतो. मित्रांनो ही बघा, ही वाळू आहे. ही जी वाळू आहे ती सगळी भरायची आहे आणि त्याच्यामध्ये टोमॅटोची झाडं आली आहेत. आणि ती मी काढून एका बादलीत लावणार आहे. आपल्या बादल्या आणल्या खाली आहे बघा.
तर मित्रांनो बघा, आपली वाळू पूर्ण भरून झालेली आहे आणि त्यानंतर पाणी पण मारलं म्हणजे जरा स्वच्छ वाटेल. आणि तिकडं खडी राहिली फक्त, डस्ट डस्ट सगळी भरून झाली आणि तसंच पाणी मारलं. आणि हे बघा, हे आपले भरलेले सगळे बकेट. आता कसं एकदम छानपैकी म्हणजे एकदम मस्त वाटतंय की कसं एका साईडला एकावर एक बादल्या राहिल्या आणि एका साईडला डस्ट गेली. कोण म्हणू शकत नाही की ते म्हणजे डस्ट आहे, म्हणजे वाळू आहे. आणि कशी वाटते, खूप जागा मोकळी झाली. जो इथं ढिगारा होता इथं, तो ढिगारा पूर्ण आपण या बादल्यांमध्ये भरलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा मॉर्निंग vlog तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद, thank you.